नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप दिवसानंतर स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आहे दापोली, वर्कशॉप आहे आणि आता घाई अशी झाली की 9:30 वाजता इथे टच व्हायला सांगितलेलं आहे. आपल्याला 9:15 इथेच झालेत, म्हणजे आपली बाकी तयारी होती छोटी मोठी, तर ती केलेली आहे. म्हणजे तिथं काही शूट वगैरे असं नाही आहे, पण आपल्याला चॅनलसाठी शूट करायचं आहे ना, त्यासाठी स्टँड बिंड हे ते घेतलेलं आहे. आता निघायचं आहे, सिद्धू आपली वाट बघतो तिथे, चला निघूया. तर मित्रांनो, फायनली लोकेशनवरती पोचलेलो आहोत. दापोलीपासून अर्धा किलोमीटर होईल, जास्त नाही. तर आता सगळी मंडळी आलेली नाही आहेत अजून, येणार आहेत. विशाल साहेब बिझी, चला बघूया कोण कोण आलाय. तर मित्रांनो, आता थोड्या वेळामध्येच सगळ्यांचं म्हणजे एंट्री होईल आणि त्यानंतर मग खास आपला ज्यासाठी आपण आलोय त्याची एक आतुरता आपली कमी होणार आहे, कारण आपलं जे वर्कशॉप आहे ते सुरू होणार आहे. त्याआधी आपली तयारी म्हणजे साहेब स्टँड लावून घ्या, म्हणजे आपण इथं मध्येच ठेवूया आणि समोर LED वगैरे सगळं वॉल आपलं रेडी आहे, म्हणजे जेणेकरून जे डेमो वगैरे आहेत ते आपल्याला ऑन the. आणि लास्ट आठवण म्हणजे आम्ही दाभोळला भेटलो, त्यानंतर आज पहिली भेट झाली, योगायोग. बाकी काय म्हणताय, मजेत ना? तर अशा पद्धतीची आमची जुनी भेट होतच राहणार आहे, कारण जास्त करून इथे जे आहेत फोटोग्राफर वगैरे त्यांच्याशी आपली ओळख नाही, कारण आपण त्यांच्याबरोबर कधी काम केलं नाही, आपण वेगळा असतोच. तसं आता सगळ्यांची ओळख करून घेऊ, खास म्हणजे सगळ्यांना भेटू. त्याआधी आपल्या video मध्ये बघतायत, दादांचं नाव माहिती नाही.
शरद लोखंडे, महालक्ष्मी फोटो, मंडणगड.
ओके, मंडणगडचे ये नाही आला कदम वगैरे,
येतोय येतोय, बघूया.
चालेल. तर असे आपले सगळे मित्रमंडळी आज या ठिकाणी खास सगळ्यांचा इंट्रो करून घेऊच. त्या पद्धतीत आपले निकॉनसाठी खास जे वर्कशॉपसाठी आलेले आहेत ते सगळे इथे अवेलेबल आहेत. नंतर आपण त्यांना खास वेगळं भेट घेऊ, कारण त्यांची नावं वगैरे आहेत ना ते सगळे आपण मोबाईलमध्ये आपल्या video मध्ये सगळ्यांना हे करणे. आणि आपला ब्लॉग सुरू झाल्यापासून मगाशी आल्यावर पहिली भेट झाली दादासाहेबांची, अभि मयेकर. आज खास मानाचा मोठा सिंहाचा वाटा त्यांचा आहे, त्यांच्यामुळे आज आपलं हे वर्कशॉप होत आहे.
हां, हे झिंगाडे.
तर चला बाकी तयारी आपण करून घेऊया. आता तोपर्यंत इकडे एंट्री वगैरे सगळं चालू आहे आणि आपली ही अशी बडबड चालूच राहणार आहे. चला.
दापोली व सर्व नजीकच्या परिसरातील फोटोग्राफर बंधू भगिनींचे सगळ्यांचे सहर्ष स्वागत. Dapoli Clickers Club, Nikon India, Sun Art Studio Sangli, multibrand camera showroom, त्याच्यानंतर बालाजी मीडिया व आपले सर्व सहकारी फोटोग्राफी संस्था किंवा जे क्लब असतील ते. मयेकर सर कुठे आहेत आणि दापोली क्लिकर्स क्लब तुमची कोर टीम, आपण आता कार्यक्रम सुरू करत आहोत. मयेकर सर आणि तुमचे ग्रुप जे असतील पुढे या. Shrikant Bayati sir, Sun Art Studio, Rambhau Jadhav, Balaji media. माझ्या हिशोबाने सगळ्यांचं चहा पाणी झालेलं आहे. एखाद्यांचं राहिलं असेल तर त्यांनी घ्या, नाहीतर मला वाटतं 10:45 वाजलेले तर आपण वर्कशॉप स्टार्ट करूया, कारण आज आपल्याकडे इथं रंजन झिंगाडे सर उपस्थित आहेत, पुण्याहून खास. ते निकॉनचे फेमस मेंटॉर आहेत. आणि रंजन झिंगाडे सर म्हणजे त्यांचे थोडक्यात ओळख सांगतो आता, मला असं त्यांच्या त्या पिक्चरचे नावांसकट असं माहिती नाही आहे. तर सर स्वतः उत्कृष्ट स्टुडिओ फोटोग्राफर, फोटो प्रिंटर, म्हणजे त्यांनी प्रिंटिंग लाईन मधला सुद्धा अनुभव आहे. त्याच्यानंतर ते best candid photographer, film making cinematographer आणि माझ्या हिशोबाने तुम्ही सर OTT platform किंवा मराठी मूवी करता सुद्धा काम केलेलं आहे. सरांचं अजून एक वैशिष्ट्य आहे की ह्या सगळं करत असताना त्यांना स्वतःच्या एडिटिंगवर जास्त विश्वास असल्यामुळे रात्री उशिरा, सकाळी लवकर उठून ते एडिटिंग सुद्धा स्वतःचा मोस्टली स्वतःच करतात, म्हणजे ते उत्कृष्ट एडिटर सुद्धा आहेत. तर आज तुम्हाला बऱ्याच अशा वेगवेगळ्या पैलू आहेत सरांकडे. तुम्ही बिनधास्त, सर मराठीत बोलतात, पुण्याचे आहेत, तुमच्या मनात जेवढ्याही शंका असतील त्या तुम्ही एकदम बिनधास्त विचारू शकता. इथं रामभाऊ जाधव उपस्थित आहेत, बालाजी मीडिया. सरांचं फोटो video क्षेत्रात तर कार्य आहेच आणि सोबत महाराष्ट्रात सर्व वेगवेगळे फोटो video एक्सपो, वर्कशॉप किंवा कंपन्यांना त्यांचं विशेष सहकार्य असतंय. मी शरद सारडा, सन आर्ट स्टुडिओ सांगलीमध्ये आमचं मल्टीब्रँड कॅमेरा शोरूम आहे. निकॉन एक्सपिरियन्स झोन स्पेशली आहे. माझे बंधू इथं श्रीकांत बायती सर उपस्थित आहेत. सांगलीवरनं मिरज हे गाव ऐकलं असेल, 5 किलोमीटर, तिथं आमची फोटो लॅब आणि मल्टीब्रँड शोरूम आहे. मयेकर सर तर तुमच्या ग्रुपमधलेच आहेत. तर आपण आज इथं सगळ्यात पहिला उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन, धन्यवाद. सोबत देव सर फक्त आता आपले निकॉन इंडियाचे आलेले आहेत, त्यांची आता एक झूम मीट आहे कंपनी सोबत, तर ते 45 मिनिटांनी जॉईन करतील. आणि मला तर वाटतं की आता आपण कोणताही वेळ न वाया घालता सरळ डायरेक्ट वर्कशॉपकडे सरकूया, कारण मॅक्झिमम शिकायचा फायदा होते. ज्याही फोटोग्राफर बंधूंना नवीन कॅमेऱ्याच्या किमती, जुना कॅमेरा एक्सचेंज करायचा असेल, कुणाला काही कोटेशन, माहिती, service support, photo, video, digital, cinematic, OTT, YouTuber, blogger, कोणत्याही क्षेत्रातलं काही साहित्य लागणार असेल तर सन आर्ट स्टुडिओ आपल्याला प्रोव्हाइड करायला तयार आहेत. बरेच फोटोग्राफर बंधू आमचे समाधानी ग्राहक सुद्धा आहेत. भविष्यात सुद्धा आम्हाला तुमच्याशी कनेक्ट व्हायला आवडेल. खेड, दापोली, चिपळूण किंवा नजीकचा गुहागर सर्व भाग.
आणि आपल्याकडं फायनान्स सुद्धा आहे, कोटेशन किंवा या सर्व सुविधा सुद्धा आहेत. तर आमच्या सन आर्ट स्टुडिओची आता मी माहितीच वेळ नाही वाया घालवत, आपला ग्रुप फॉर्म झालेला आहे. जे काही चांगले वर्कशॉप सेमिनार असतील ते मी देत राहील तुम्हाला. आम्ही आता आमचं व्हिजिटिंग कार्ड आणि एक कुपन देऊन टाकू, त्याच्यावर तुम्ही स्कॅन करून सन आर्ट स्टुडिओच्या इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करू शकता आणि सन आर्ट स्टुडिओच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. तर आता आपण परत एकदा रंजन झिंगाडे सरांचं स्वागत करून सरांना मी विनंती करतो की त्यांनी वर्कशॉप सुरू करावा व मयेकर सरांना सांगतो त्यांनी दोन शब्दात स्वागत.
सर्वप्रथम सर्व फोटोग्राफर मित्रांचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी आपल्या या वर्कशॉपला खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन इथे उपस्थिती नोंदवली आहे. आणि आपल्या सर्वांतर्फे मी सर्वात आधी रंजन झिंगाडे सरांचं इथे दापोलीत स्वागत करतो. त्यानंतर सनाटचे आपले सर्वेसर्वा सारडा सर आहेत, त्यांचे बंधू आहेत आणि विशेषतः बालाजी मीडियाचे आपले श्रीराम जाधव सर, या तिघांच्या प्रयत्नातून आपल्याला इथे हा वर्कशॉप उपलब्ध झाला आहे. त्यामुळे Dapolikar नेहमी आपले ऋणी असतील सर.
हो नाही सर, आम्ही उलट कनेक्ट झालोय.
आणि यापुढे असेच चांगले चांगले कार्यक्रम तुमच्यामार्फत आम्हाला मिळत राहतील अशी अपेक्षा बाळगतो आणि आपला पुढचा वर्कशॉपचा कार्यक्रम आपण लगेच चालू करूया.
नक्की नक्की. एक मयेकर सरांकरता टाळ्या वाजवूया, कारण हे कार्यक्रम मयेकर सरांची तुमची टीम जी काय आहे, कारण हे सोपं नसतंय कार्यक्रम इथं आणणं, दापोलीसारख्या ठिकाणी कार्यक्रम आणणं.
अहो मला दापोलीच पोचायला 7 तास लागले, त्यामुळे इथं अन्न कार्यक्रम एवढा सोपा नाही आहे.
हा, आणि कंपन्यांच्या मागे लागणं, त्यांचं मेल करणं हे इझी नाही आहे कार्यक्रम हे.
त्यांनी चांगलं हॉटेल सुचवलं, त्यांनी योग्य वेळ सुचवली, त्यांनी म्हणजे असं पंडित मुहूर्त काढतात तसा मुहूर्त काढून दिला की ज्या दिवशी फोटोग्राफरला ऑर्डर नाही आहे ते कमीत कमी तारीख हुडकून देतो.
तर एक
कारण फोटोग्राफर लोक सुद्धा जास्तीत जास्त उपस्थित राहणं आणि या वर्कशॉपचा फायदा घेणं गरजेचं असतंय.
ते
तर माझं एकच फक्त इच्छा आहे की रंजन सर अतिशय उत्कृष्ट मेंटॉर आहेत. तुम्ही कुठलीही लाज न ठेवता हक्काने त्यांना जे मनात येईल ते प्रश्न विचारा, शिका. कारण हे जरी आम्ही म्हणलो की आम्ही तुमच्याशी कनेक्ट झालो आणि वारंवार करू तरी ऍक्च्युअल व्हायला 2-2 4-4 महिने जातात, असं सारखं लगेच होत नाही. तर आपण आता वर्कशॉपकडे वळूया.
लंच आवरमध्ये डेमो आहे konkan सर, लंच आवरमध्ये डेमो बघायला ठेवला आहे.
हा, लंच आवरमध्ये आपण डेमो बी ठेवलेला आहे. नंतर आपल्याला सगळ्यांना ग्रुप फोटो घ्यायचा आहे. ज्या बी फोटोग्राफर बंधूंना लंच नंतर एकदम जायची गडबड असेल तरी माझी एक विनंती असेल की आपण ग्रुप फोटो काढल्यानंतर जावा. आणि आपला वर्कशॉप 4-4:30 पर्यंत चालणार आहे आणि आजच्या वर्कशॉपमध्ये मॅक्झिमम प्रॅक्टिकल असणार आहे.
मॉडेल पण अवेलेबल आहे. हां, मॉडेल
मॉडेल म्हणजे एक प्रकारे ती नववधू किंवा नवरा मुलगा आपण ज्यावेळी शूट करतो फोटो video अँगलनं, सिनेमॅटिक अँगलनं, आणि तुम्हाला येणाऱ्या अडचणी, समजा सर फास्ट शूट करतायत, सरांनी काय सेटिंग लावलंय, सर तुम्ही ती फ्लॅश गन अशी का केली, सर तुम्ही लाईट असं का टाकला, असं विचारा. आणि एखाद्या फोटोग्राफरच्या मनात असं वाटत असेल अरे मी विचारल्यामुळे दुसऱ्याला काय वाटेल मला येत नाही, तर सगळ्यांना कमी येत असते. मी आज कमीत कमी 10 जिल्ह्यात 100 वर्कशॉप केलेत, प्रत्येक फोटोग्राफरला काही ना काहीतरी कमी येत असतं, काही लाजण्यासारखं नाही. उलट मी म्हणतो की या वर्कशॉपमधून तुम्ही 4 किंवा 5 अशा सुंदर आयडिया घेऊन जावा ज्या तुमच्या फोटो video च्या प्रेझेंटेशनमध्ये कायमची सुधारणा होईल आणि तुमचा अल्बम किंवा video प्रेझेंटेशन किंवा तुमची आर्थिक प्रगती त्याच्यातून अजून चांगली होईल.
माणूस शिकतच असतो.
धन्यवाद. आपण कार्यक्रमाकडे सरकू.
धन्यवाद मित्रांनो, thank you so much. खरंच बरं वाटलं, कारण मी कोकणातलाच आहे, मी कोकणात येतच असतो कायम. मी ॲक्च्युली मुंबईचा आहे, तर कोकणाशी नातं पहिल्यापासूनच आहे आणि पुण्यात आलो आहे ह्याचा अर्थ पुण्यात राहायला आहे फक्त, पण जो DNA असतो ना हा मुंबई आहे. आज पण मी 20 दिवस मुंबईलाच असतो महिन्यात, 5 दिवस निकॉनकडे, 5 दिवस बायकोकडे, असं माझं सगळं महिन्याचं कॅलेंडर हे केलेलं आहे. पण इथे आल्यानंतर म्हणजे दापोली किंवा कुठलाही कोकणातला कुठलाही भाग गेल्यानंतर एकतर निसर्ग बघून तिकडनं जावंसं वाटत नाही. काल आम्ही तब्बल 1.5 ते 2 तास आम्ही एका जागेवरच होतो, अंधार होता तरी आम्ही तो समुद्राचा आवाज किंवा ती शांतता ती आम्ही एन्जॉय केली. तर हा फार महत्त्वाचा पार्ट आहे कोकणात, म्हणजे जे सौंदर्य आहे ते शूट करायला मी काय अजून बरेच फोटोग्राफर जे जसं सरांनी सांगितलं सांगली जिल्हा आहे, कोल्हापूर आहे, या लोकांना हे तसं लांब आहे, पण तरी लोक येतात का शूट करायला, तर ते निसर्ग सौंदर्य जगापुढे दाखवायला की आपलं konkan कसं आहे किंवा आपला भारत कसा आहे, आपला महाराष्ट्र कसं आहे. तर तुम्ही खरंच लकी आहात सगळे की तुम्ही अशा जागी आहात की उठल्यावर डोळे उघडल्यावरच तुम्हाला चांगल्या गोष्टी दिसतात, चांगल्या गोष्टी कानावर ऐकायला येतात आणि मन कायम प्रसन्न राहतं. आता मला तिथे राहून हे इथे असं वाटतंय, पण तुम्हाला ते कदाचित कमर्शियल आस्पेक्ट जाऊ दे बाजूला, आता कमर्शियल आपण नंतर बोलू, पण जर तुम्ही एक स्वभावाचा जर तुम्ही अंदाज घेतला स्वतःचा किंवा लोकांना पाणी आवडतं किंवा ग्रीनरी आवडते, तर त्या ह्याच्यात तुम्ही ऑलरेडी आहात. तर त्याच्यासाठी म्हणजे तुम्ही आम्हाला इथे इन्व्हाइट केलं हे आमचं खूप मोठं भाग्य आहे की निकॉनसारख्या मल्टीनॅशनल कंपनीला आज दापोलीत येऊन प्रेझेंटेशन आम्ही देतोय, चांगल्या फोटोग्राफर्सला आम्ही एज्युकेट करतोय, हे आम्हाला खूप बरं वाटतं. आणि हे जे डॉट्स आम्ही म्हणतो, डॉट्स इन the असे एक रांगोळी कशी काढतो आपण, टिंब टिंब जोडून एक रांगोळी काढतो, बरोबर? तसं रामभाऊ आणि शरद सारडा हेच करतायत. या लोकांनी रांगोळी काढायचं काम चालू केलं आता, ज्यात ते सगळे फोटोग्राफर्स बघतायत. त्यांचा बिझनेस जो आहे हा 90 वर्षापासून चाललेला आहे, पण त्यांची महत्वाची जी म्हणजे त्यांची जी जिद्द आहे ती फोटोग्राफर एज्युकेट होण्याची. त्यामुळे हा त्यांचा खरंच उपक्रम चांगला आहे. आणि निकॉन सारखी कंपनी ही त्यांना सपोर्ट कायमच देत असते. म्हणजे कुठेही त्यांनी कुठेही आम्हाला शब्द टाकला की नाही या ठिकाणी आपल्याला करायचं आहे, फुटफॉल कमी आहे पण आम्हाला इथे एज्युकेट करायचं आहे लोकांना, तर निकॉन ही पूर्णपणे 100% वेळ काढून आज तुम्ही बघितलंच आहे की किती प्रोफेशनली आम्ही ते करण्याचा प्रयत्न करतो. सो प्रेझेंटेशन पण तसंच असतं. आणि आपला हा जो मित्रवर्ग आहे, आपला हा जो फोटोग्राफर आहे, मित्रच म्हणतो मी सगळ्यांना, माझे भाऊच आहेत सगळे.
तर ह्याला एज्युकेट कसं करता येईल, आपण आपला बिझनेस आपण ग्रो कसा करू, आपल्याला फायनान्शियल फ्रीडम आता आहे का? तुम्हा सगळ्यांना फायनान्शियल फ्रीडम आहे का? खरं सांगा तुम्ही. नाही आहे. तुम्ही आज सकाळी काम करताय, महिन्या अखेरी तुम्हाला पण कळत नाही की किती खर्च केले, किती स्पेंड करायचे आहेत आपल्याला, किंवा तुमच्या लायबिलिटीज तुम्हाला माहीत नाही. तर तो आराखडा कुठेतरी तुम्हाला बसवता यावा ह्याच्यासाठी मी इथे आलेलो आहे. म्हणजे मी तुम्हाला टेक्निकल तर सांगणारच आहे, टेक्निकल सर्वात महत्त्वाचं आहे आजच्या डेला, पण तुमचं फायनान्शियल फ्रीडम आज तुम्ही विचार केला, आज जर तुम्ही सगळे मला वाटतं सेम वयोगटाचे असू, मी थोडासा म्हातारा आहे पण तरी तुम्ही लोक मला वाटतं यू आर अंडर 40, 40च्या आतच आहे. ही गँग तर मला पूर्ण अंडर 30 वाटते, राईट? सो तुमच्याकडे अजून 10-15 वर्ष आहे टू, जरी तुमच्याकडे लोन चालू असेल तरी तुम्ही ते लोन एका सर्टन एजपर्यंत फेडू शकता, त्याच्या पुढे तुम्हाला सोर्सेस बघावे लागतील. तर आज आपण इथे भेटलोय ह्याच कारणास्तव की आपल्याला फ्युचरमध्ये आपला फोटोग्राफीचा व्यवसाय हा पुढे आपण कसा अजून नेऊ शकू किंवा दुसऱ्या गोष्टी आपण त्यात कशा आणू शकू, हे पण आपण एंड ऑफ the time बघणार आहे. तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर प्लीज तुम्ही सांगा, विचारा, <clears throat> जेणेकरून मला कळेल की तुम्हा लोकांना नुसतं शिकायचं आहे का बिझनेस पण आपल्याला वाढवायचा आहे. 100% बिझनेस तर वाढवायचाच आहे, पण त्याच्यासाठी आपण काय करावं लागेल, आपला प्रेझेन्स आपण कसा ठेवूया, आपल्याला आता आपण दिसतच नाही आहे जगापुढे, जगाला आपण दिसत नाही कुठे, पण हेच जर तुम्हाला दाखवायचं झालं तर तुम्ही कुठल्या पद्धतीने त्याला दाखवू शकता. ओके, सो माझं नाव रंजन झिंगाडे आहे आणि मी मूळचा जसा मुंबईचा आहे तसा मी पुण्याचा पण आहे. आज आपण मेनली या पर्टिक्युलर गोष्टीसाठी इथे भेटलेलो आहे, प्री वेडिंग आणि वेडिंग वर्कशॉप. आता हे सिनेमॅटिकमध्ये पण आहे, हे फोटोचं पण आहे. एक वर्कफ्लो आमचा असा आहे की आम्ही फक्त शूट करतो सिनेमॅटिक आणि मग आम्ही ते एडिट करून सेम डे दाखवतो. हा आमचा वर्कफ्लो आहे. पण सरांनी आम्हाला सांगितलं, मयेकर सरांनी, की थोडं आम्हाला फोटोबद्दल पण सांगा. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मग दोन्ही पद्धतीने आपण ते दाखवू शकतो. म्हणजे तुम्हाला तुमचे काही प्रश्न असतील अबाउट सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, तर ते पण मला सांगता येतील. इथे किती जण व्हिडिओग्राफी करतात? व्हिडिओग्राफी या सिनेमॅटोग्राफी नाही, video करतात. ओके. आणि कुठला ट्रेडिशनल कॅमेरा आपला मोठा का सगळे कॉम्पॅक्ट कॅमेरावर? ओके. ही एक चांगली गोष्ट आहे की तुम्ही शिफ्ट झालात सगळे छोट्या कॅमेऱ्यांवर, कारण मोठ्या कॅमेऱ्यांचे परत बॅग्स मोठ्या आल्या, तुम्हाला कॅरी करणं एक माणूस लागणार, मग सगळ्या गोष्टी वाढत जातात तुमच्या. तर हे कुठेतरी तुम्ही कॉम्पॅक्ट केलं ते बरं झालं. म्हणजे you guys are aware now की मिररलेसचा फायदा आणि DSLRचा, जे लोक DSL वापरत होते त्यांनी शिफ्ट होऊन मिररलेसवर जेव्हा ते आले, हा तर फायदा तुम्हाला माहिती झाला की आता आपल्याला किती हँडी आणि किती इझी ठेवायचं, राईट?
बिफोर we start, म्हणजे आपण चालू करण्याच्या आधी एक छोटंसं ॲपबद्दल तुम्हाला सांगेन. सगळं जग डिजिटलाइज झालं आहे, ओके. फोटोग्राफर पण बऱ्यापैकी जे वेस्टर्न फोटोग्राफर आहेत हे खूपच डिजिटल बेसवर काम करण्याचं प्रिफर करतात. जसं आपण इथे कसं, म्हणजे आजच मी सकाळी गेलो हर्डे बंदरला मासे घ्यायला, तर तिथे कोणाकडेच डिजिटल चालत नाही, पैसे लागतात तिकडे, राईट. सो मग आम्ही काही अमाऊंट जास्त देऊन पैसे घेतले. म्हणजे त्या एक माणूस होता तिकडे की ज्यांनी आम्हाला पैसे दिले, पण त्यांनी प्रत्येक हजारामागे 100 रुपये घेतले. सो हां, आणि मासे घेतले आम्ही खूप, म्हणजे तो आता तुम्ही विचार करा कितीला घेतले असतील. तर आत्ताची जी गरज आहे ही डिजिटलायझेशनची आहे, राईट. गरज काय आहे या गोष्टी या ॲप्स मार्फत तुम्हाला.
जसं मी मगाशी आपल्या सुरुवातच्या सेशनमध्ये देव सर पण इथे नव्हते. सो क्रिएटिव्ह क्लिकर्स क्लब दापोली मार्फत आपण हा वर्कशॉप आणि निकाॅन इंडिया आणि सनाटचे सारडा सर, कृपया त्यांनी पुढे यावं. सारडा सर, मी क्रिएटिव्ह क्लिकर्सचे पुळेकर साहेब, नंतर विहार भुवड यांना पुढे येण्याची विनंती करतो. सर्वप्रथम मी निकाॅन इंडिया कंपनीचा खूप खूप आभारी आहे की त्यांनी दापोलीसारख्या आमच्या रिमोट एरियामध्ये एवढा एवढा छान वर्कशॉप अरेंज करण्यासाठी त्यांनी संधी आणि त्यांनी आमचं स्वप्न सत्यात उतरवलं.
Thank you for Nikon.
So thank you Dev sir. हो, येस, म्हणजे एवढा प्रोफेशनली वर्कशॉप आपला पहिल्यांदाच आहे दापोलीत सर. सो मी पुळेकर सरांना विनंती करेन की देव सरांना एक छोटंसं प्रेमाचं पुष्पगुच्छ, पुष्प देऊन स्वागत करावं. त्यानंतर मी सनाटचे सर्वेसर्वा आमचे सरडा सर यांचं धन्यवाद देईन की मी त्यांना जेव्हा जेव्हा भेटलो या मागच्या 2 वर्षात तेव्हा तेव्हा मी त्यांच्याकडे डिमांड केली आणि माझी डिमांड त्यांनी देवसरांकडे पोहोचवली आणि आपल्याला हा चांगला वर्कशॉप इथे अरेंज करता आला. सो विहार भुवडना मी विनंती करेन की सरडा सरांना पुष्प देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर सरडा सरांबरोबर कायम सावलीसारखे असणारे आमचे श्रीराम जाधव सर, त्यांचंही या वर्कशॉपला इथे दापोलीत आणण्यात सिंहाचा वाटा आहे. सो मी पुळेकरांना विनंती करेन की श्रीराम जाधव सरांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि अवघ्या काही तासांच्या सेशनमध्ये आपल्या सगळ्यांची मनं जिंकणारे आमचे रंजन सर यांचा अजित गौलेंना मी विनंती करेन, आमचे ज्येष्ठ फोटोग्राफर आहेत पण एव्हरग्रीन आहेत सर ते पण, त्यांना विनंती करेन की रंजन झिंगाडे सरांना पुष्प देऊन त्यांचा स्वागत करायचं. त्यानंतर आपल्या निकाॅन इंडियाचे मजर सर जे टेक्निकल सगळं बघतात, तो त्यांचंही मी विजय खोपटकरांना विनंती करेन की पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं. निकॉनचे दुसरे टेक्निकल पर्सन राहुलजींना मी विनंती करेन त्यांनी पुढे यायचं आहे. मी सुदीप ना विनंती करेन की त्यांनी त्यांना पुष्प देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर इस्लामपूरचे तालुका अध्यक्ष आबा, आम्ही त्यांना लाडाने सगळे आबा म्हणतो, त्यांचं नाव ऍक्च्युली आता मला पटकन तोंडावर येत नाही आहे, आनंदराव ताटे. तो मी राळेंना विनंती करतो की त्यांनी त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर आपल्या या वर्कशॉपला चार चांद लावणाऱ्या आमच्या मॉडेल सायलीजींना मी विनंती करेन की त्यांनी पुढे यायचं आहे. मी विनंती करतो कोळेकरांना की त्यांनी सायलीजींना पुष्प देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. त्यानंतर सारडा सरांचे बंधू श्रीकांत सर ही आपल्या या वर्कशॉपसाठी त्यांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. तो मी कोळेकरांना विनंती करेन की श्रीकांत सरांना पुष्प देऊन त्यांचंही स्वागत करायचं आहे. पुन्हा एकदा जमलेल्या या सगळ्या फोटोग्राफर बांधवांचं, मित्रांचं मी खूप खूप आभार, शाब्दिक आभार मानतो, कारण आपल्याकडे वेळ आपल्याला घालवायचा नाही आणि आपल्याला जास्तीत जास्त रंजन सरांना ऐकायचं आहे आणि आता भूकही लागली असेल.
प्रॅक्टिकल ठीक आहे.
हो, आधी आपण सगळ्यांनी खाली जाऊन ग्रुप फोटो घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपलं जेवण होईल आणि जेवणानंतर आपलं पुढचं सेशन चालू होईल. तत्पूर्वी सगळ्या म्हणजे आपल्या जवळच्या तालुक्यातून आलेले सगळे फोटोग्राफर यांचं पुन्हा एकदा मी शाब्दिक आभार मानतो आणि यापुढे आपण असे चांगले चांगले कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि Dev sir, Sarda sir, Shriram Jadhav sir हे नक्की आपल्या पाठीशी कायम असतील, तो ही अपेक्षा बाळगून आपण हा सत्काराचा छोटासा सोहळा इथे संपवतोय. धन्यवाद.
ऍक्च्युली Dapolikar आणि तुम्ही कोकणवासींनी जी आम्हाला मागणी केली होती वर्कशॉपची, ती वर्कशॉपची मागणी देव सरांनी आणि निकॉन इंडियानी 4 महिन्यापूर्वीच होय म्हणलेलं होतं. मात्र तुमच्या लोकांचं लग्न तारखा नसलेली डेट, रंजन सरांची वेळ, देव सरांची वेळ, असं सगळ्यांच्या वेळा जुळवून आणण्यात कधी कधी 2-3 महिने जातात. कारण प्रॅक्टिकली समजा त्यावेळी मॉडेल उपस्थित आहे किंवा रामभाऊ उपस्थित आहे, तर कधी कधी त्यामुळे लेट होतो. मात्र अशा पद्धतीने चांगले कार्यक्रम ठरत असतात. तर हाही सुंदर तुम्ही रिस्पॉन्स दिलेला आहे, सगळ्यांचे धन्यवाद. आणि आता आपल्याला ग्रुप फोटो घ्यायचा आहे. जेवण हा आपल्या सगळ्यांचा आवडीचा कार्यक्रम आहे, आपण निश्चित चांगला घेऊ, मात्र थोडा वेळ वाचवू, कारण आपल्याला अजून इथं पुढं प्रॉपर हा आपण 2:45 ला बरोबर सेशन स्टार्ट करू आणि प्रॅक्टिकल सेशन आणि बरंच सेशन अजून शिल्लक आहे.
2:45 स्टार्ट. सिनेमॅटिक आहे.
आणि जे लोक रजिस्टर करायचे राहिलेले आहेत, म्हणजे तुमचं नाव नोंद झाले, तुम्ही वर्कशॉपला आल्यानंतर आम्हाला कंपनीला ते ऑनलाईन प्रूव्ह करावं लागतं की एवढी लोक आली होती. ज्यांनी रजिस्ट्रेशन राहिले तेवढी लिंक फक्त आजूबाजूला आपल्या फोटोग्राफर बंधूंना विचारून घ्या. 2 मिनिटाचं काम आहे फॉर्म भरणे. ऑनलाईन फॉर्म भरला तर आम्हाला ते पूर्ण डाटा द्यावा लागेल. धन्यवाद. आपण ग्रुप फोटोकडे सरकू.